मी आई होतो आम्ही घरी पण शेताकडे गेलेले आणि मी भांडण झालं त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले मुलाला घेऊन तर त्यांनी तिथून सी दाखल करून परत येताना तुम्ही रस्त्यावर गाठून पाच सहा जणांनी मला आणि नरद्यावर फुवाय देऊन मार केली ते मग साडी फेडे फेडली तरी पण त्यांनी मला सोडलेले नाही आणि एक पायी धरली आहे त्यांची आणि चौघांनी येऊन मला मारहाण केली नर्यावर पाय देऊन फोटावर पाय देऊन आता खाली पडल्यावर पण मारले चव्हाण सागर चव्हाण आणि राजू चव्हाण आणि शारदाबाई आणि रमेश चव्हाण घटना घटल्यावर कुठला पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेलो नेमकी कुठली घडलेली आहे कुठं घटली आहे काढा संबंधित पोलीस ठाण्यात तुम्ही सांग कळवलं नाही का बीट अंमलदाराने काय केलं कारवाई बीट अंमलदाराला फोन केला मी भांडणं झालं झाल्यावर तर मी स्वतःच्या जीवालाच काय तर बरं वाईट करून घेईन मला एवढं वैपाकाने एवढं मारलेत मला आणि आत्ताच्या आता तुम्ही या म्हणल्यावर तुम्ही काय करायचं ते करा माझ्यावर का ढकलत आहे म्हणून फोन ठेवून दिला त्यांनी आणि माझ्या वडिलाला घेऊन मी त्याच स्थळी त्याच ह्याच्या परिस्थितीत पोलीस स्टेशन तर त्यांनी माझ्याकडनं येतात त्या दुसऱ्या ये पार्टीकडं म्हणजे मारहाण केली त्या पार्टीकडे येऊन शेतात हिंडत होते ते आणि तिथून गेल्यानंतर मी गेल्यावर तुम्ही बोला तुमचं काय आहे म्हणून दवाखान्याचं कागद लिहून देतो तुम्ही दवाखान्यात जावा म्हणले तिथून आठ नऊ वाजेपर्यंत बसवलं त्यांनी सिव्हिलमध्ये आणि मी परत तांड्याकडे आले त्यांनी चौकशी केली परत आले आणि सकाळी आठ वाजता म्हणले आठ वाजता गेले तर आठ वाजता म्हणलं मी परीक्षा स्थळावर आहे आणि केंद्रावर आहे आणि तुम्ही दोन वाजता या एन सी दाखल करून घ्या म्हणलं नाही म्हणले मी शेजारचे ते साहेबाला बोलले तर त्यांनी म्हणले की एन सी दाखल करून घ्या एन सी दाखल करून घेतली आणि तिथून पाठवले तर त्यांनी नंतर मी दोन चारदा गेले परत सकाळी या म्हणले एक दिवशी म्हणले पाच वाजता या मला नाही गेलं होत मग मा मिस्टर बाहेर राहतात म्हणल्यावर त्यांनी काय म्हणले मग सकाळी या सकाळी गेले तर सकाळी म्हणतात की नाही आज त्यांच्या पार्टीचं म्हणजे पुढच्या पार्टीची त्यांनी दवाखाना देत त्यांचं काय तर कारण आहे आणि तुम्ही उद्या या यामध्ये या म्हणल्या तर मी नंतर कॉल पण केला नाही आणि त्यांनी बोलले पण नाहीत तुम्हाला काही कोण आहेत अधीक्षकांना भेटलात राठोड म्हणून आणि सी एस पी ऑफिसला आले तर टी एस पी ऑफिसला तुम्ही काय गेलात काय करालात तुम्हाला मी घेतो म्हणलो तुम्हाला न्याय देतो म्हणलो मी काय माझ्या पद्धतीने हँडल करतो असं हेच भाषा बोलाय तीन चार जाऊन आले मी आज एस पी सर मॅडम एस पी मॅडम म्हणले इथून तुम्हाला न्याय भेटून जाईल आणि इथून गेल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला जावा बोलले आणि त्यांनी कॉल केला कुणाला केला त्यांनी मग त्यांनी बोलले तुम्ही परत जावा तुमची मागणी काय आता मागणी काही नाही बघा सर माझं जीव मारायची धमकी दिली त्यांनी मला माझे शेजारी लेकर नसले असते तर मला मारूनच टाकले असते एवढं एवढं केलं की त्यांनी काय सांगून तेवढा त्रास दिलाय एक सोड तीन वेळेस चौथी वेळ चौती वेळ आहे चार आई वडिलाच्याच घरी काय दर्शन हे कारण आहे आणि तुला मग एखाद वर्षाच्या आत कसं संपवतो तुला वर्षाच्या आत टाकूनच टाकतो माझ्याकडे भरपूर पैसा आहे मी काय नाकाला खेळतो माझ्याकडे पैसा मी सरकार खरेदी करतो अशी ही भाषा वापराली मागणी काय तरी पाच सहा वर्षापासून त्रास द्यायला मागणी काय सर रीत सर मला न्याय भेटावा बघा त्यांनी मला कधीच हात लावून किंवा माझ्याकडे वाकडी नजरेनं सुद्धा माझे मिस्टर बाहेर राहते मी एकटी राहते माझं शिक्षण झालेलं आहे मी गटाचं ह्याचं काम करत हिंडते मी कुठं पण हिंडाले फिरायला असं रस्त्याला गाठून मारले किंवा कुठेही काही केलं तर मला काय तर याच्यानंतर जर माझ्या कुटुंबियाला माझ्या आई वडील आणि मी तिघेच राहतोय घरी आणि लेकराला पण शाळेतून येताना जरी त्यांनी काही केलं तरी त्यांनी जबाबदार राहणार आहेत बघा माझ्या जीवाला जरी आई वडिलांच्या जीवाला तरी काही झालं तर ते त्यांचा परिवार पूर्ण जिम्मेदार राहील आणि ते आम काय बीट बीटामलदार त्यांनी कोणत्याच याच्यामध्ये नाही केले नाहीत म्हणजे सतत सतत मी बोलले ना त्यांच्याकडे कॉल करू करू सांगाले त्यांनी माहिती पूर्ण आणि मी बघतो मी ही करतो म्हणून त्यांच्या सोबत ही मी सुद्धा त्यांच्या सोबतच संपर्क सोबत साधाले गाडीवरती राहतो ड्रायविंग करतोय मी बाहेर म्हणजे आंध्र कर्नाटक याच्यामध्ये जा जातो है। मी हैदराबाद व्हिडिओ कॉल वर बघत होतो माझ्या बायकोला मारतानी खूप आणि यांनी मारत होते खाली पाडून मारत होते माझा मुलगा व्हिडिओ कॉल व्हिडीओ त्या मुलापासून मोबाईल विस्कटून घेऊन त्यांनी मोबाईल लेकरांना पण हे केले आणि नंतर माझी बायको येतात अडीच वाजता दुपारी एनसी फाडून आल्यानंतर मारले त्यांनी मी सगळं व्हिडिओवर बघत होतो माझा कॉल सगळं चालू होता तरी पण मी आता ह्याच्या पुढे आता, आता म्हणजे चौथी वेळेस माझ्या घरच्याला मारण्याची त्यांची आणि उद्या काही बरं वाईट झालं ना सर्व सर्व जबाबदार त्यांनी राहणार माझ्या घराला आणि राठोड पोलीस मी त्यांना हैदराबादहून कॉल केला होता त्यांनी म्हणले की मी बोलतो ही करतो तीन दिवस म्हणजे पाच दिवस माझी घरचे कंपल्सरी त्यांच्याकडे हेल्पार्डे मारत होते एकटे तरी देखील त्यांना राठोडनी काही दखल घेतलेली नाही आणि हो काय असेल हे राठोड ते बिटा आमदार जो आहे ना ते आणि ते खुबा या दोघांची पैशाच्या जोरावर सगळं काम हे चालू आहे उद्या काही झालं गेलं आम्हाला तर आज मी एकटा बाहेर राहतो ती माझी मंडळी एकटी बाहेर घरी रात, राहते उद्या काही आणि तिथं मी जमीन घेते इथं यायचं त्याचं या, या कारण असं बोलण्याचं काय हे त्यामुळं मी एवढं सांगतो की की बाबा माझ्या जीवाला किंवा माझ्या घरच्यांना काय झालं माझ्या तर थोडा पण माझ्या घरच्यांना काय झालं तर ह्याला जबाबदार फक्त खुबा चव्हाण याचा परिवार राहील